ही जमीन प्रत्येकाला आकर्षित करेल. या ठिकाणी तीन जमिनी होत्या, तीन जमिनी भुरकी निवडून गेल्या. ही जमीन सुद्धा 2-1 आठवडे त्याचा कार्यक्रम लागणार आहे.
पुण्याजवळील गावं ही दिवसेंदिवस पुण्याला चिटकत चाललेली आहे. पुण्याचं क्षेत्रफळ हे पुण्यापुरतं मर्यादित न राहता ते सुद्धा वाढत चाललेलं आहे, कारण पुण्यामध्ये बाहेरील लोकांची येण्याची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे. त्यामुळे जागा जमिनीचे रेटसुद्धा भडकत चाललेले आहेत. या ठिकाणी आजची शेतजमीन ही पुण्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती, गावठाणापासून जवळच्या अंतरावरती बागायत शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी ही शेतजमीन पूर्णपणे डांबरी रोड टच असून ही बागायती शेतजमीन आहे. या जमिनीच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा बागायती तुम्हाला पाहायला मिळेल. पूर्णपणे काळी भोर बागायत शेतजमीन आहे. या शेतजमिनीला उत्तम पाण्याची सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे. याच्यामध्ये एक शेततळं आहे, बोर आहे आणि एवढंच नव्हे तर नियोजित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून ही जमीन अगदी जवळच्या अंतरावरती आहे. तर लक्षात घ्या, या जमिनीचं भविष्यसुद्धा उज्ज्वल असणार आहे, कारण की जर भविष्यामध्ये नियोजित आंतरराष्ट्रीय पुरंदर विमानतळ जर झालं तर या जमिनीचे रेट हे आकाशाला भिडलेले असतील आणि त्यावेळेस तुमच्या आमच्या खिशात ही जमीन घेण्यासाठी पैसे नसतील. त्यामुळे आत्ता वेळेतच ही जमीन तुम्ही घेऊ शकता. बजेटमध्ये 2 ते 2.5 एकरची बागायत शेतजमीन असून पूर्णपणे काळी भोर बागायत शेतजमीन आहे. या शेतजमिनीमध्ये पाणी, समोर लाईटचा पोल, बोर या ठिकाणी पाहायला मिळेल. समोर या ठिकाणी शेततळं आहे आणि याच शेततळ्याच्या शेजारी तुम्हाला बोरची सुद्धा सुविधा केलेली आहे आणि त्याचबरोबर लाईटची सुविधा आहे. या शेतजमिनीमध्ये उभे राहिल्यानंतर तुम्हाला मनाला आणि डोळ्याला जो आनंद मिळतो तो ही जमीन पाहिल्यानंतर मिळतो. लक्षात घ्या, पूर्णपणे पाण्याखाली असलेली ही जमीन काळी भोर बागायत शेतजमीन असून
मित्रांनो, मला जमीन आवडते अशी की जी जमीन काळी भोर असेल, हिरवगार पीक असेल, डांबरी रोड टच असेल, आयतं पाण्याचा साठा असेल, की ज्या ठिकाणी शेततळ असेल, बोर असेल, पाण्याची मोटर असेल, लाईटची आयती सुविधा असेल आणि सुंदर असा हिरवागार निसर्ग आणि नेचर असेल आणि ते पुण्यापासून असेल. ही जमीन विकण्यासाठी आलेली आहे. 2-2.5 एकरची जमीन आहे आणि ही जमीन बघितल्यानंतर ही जमीन प्रत्येकाला आकर्षित करेल. या ठिकाणी तीन जमिनी होत्या, तीन जमिनी भुरकी निवडून गेल्या. ही जमीन सुद्धा 2-1 आठवडे त्याचा कार्यक्रम लागणार आहे. ते बजेट काय असणार आहे, स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्यावरती संपर्क साधा. ही 2-2.5 एकरची जमीन आहे.
मित्रांनो, ही शेतजमीन शहर आणि गाव यांच्यामध्ये जवळीकता वाढवणारी आहे. पुणे शहरापासून फक्त 40 ते 50 मिनिटाच्या अंतरावरती, गावठाणापासून अगदी जवळच्या अंतरावरती डांबरी रोड टच काळी भोर बागायत शेतजमीन असून याच शेतजमिनीमध्ये बोर आहे, शेततळं आहे, लाईटची सुविधा आहे आणि सुंदर असं पीक उगवलेलं आहे. याच जमिनीपासून नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ हे अगदी जवळच्या अंतरावरती आहे.
भविष्यामध्ये जर हे नियोजित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं तर याच शेतजमिनींचे रेट हे आकाशाला भिडलेले असतील. त्यावेळेस या जमिनीला घेण्यासाठी आपल्याकडे पैसा असेल की नाही हे सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण त्यावेळेस रेट वाढलेले असतील. म्हणूनच वेळेतच ही जमीन तुम्ही घेऊ शकता. बजेटप्रमाणे ही जमीन उपलब्ध होणार आहे. बजेट अतिशय छान असून छान जमीन तुम्हाला चांगल्या बजेटमध्ये मिळते. ही शेतजमीन पूर्णपणे डांबरी रोड टच असून या जमिनीपासून गाव जवळ आहे. त्याचबरोबर police station, school, college, high school हे सुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती आहे. त्यामुळे ही जमीन सोडू नका, व्हिजिट करा. या जमिनीचे संपूर्ण पेपर क्लिअर असून क्लिअर टायटल आहे. या जमिनीला व्हिजिट करा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी ती डील तुमच्या पद्धतीने करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. वेळेतच इन्व्हेस्टमेंट करा, जमिनीचे मालक व्हा. या ठिकाणी बऱ्याचशा जमिनी आलत्या, त्या जमिनी विकल्या गेल्या. मित्रांनो, परत अशी जमीन तुम्हाला मिळणार नाही. व्हिजिट करा आणि या जमिनीचे मालक व्हा.